नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण 4000 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती मराठी व्याकरण. खालील शब्दापैकी भाववाचक नाम ओळखा. माणुसकी हा शब्द भाववाचक नाम आहे. दोन्ही भाऊ, पाची पांडव, चारी बहिणी ही खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संख्याविशेषणाची उदाहरणे आहेत? दोन्ही भाऊ, पाची पांडव, चारी बहिणी हे सर्व साकल्यवाचक संख्याविशेषणाचे उदाहरणे आहेत. तो फार हळू बोलतो या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखा. तो फार हळू बोलतो या वाक्यातील हळू हा शब्द क्रियाविशेषण अव्यय आहे. खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही ते ओळखा. मी हा शब्द विशेषण नाही. मांजर झाडावर चढते या वाक्यातील अव्ययाचा प्रकार ओळखा. मांजर झाडावर चढते या वाक्यातील अव्यय शब्दयोगी अव्यय आहेत. खालील योग्य वाक्य ओळखा. उत्तर ऑप्शन सी फक्त ड बरोबर. ड गुण, दोष, धर्म इत्यादींचा बोध होतो त्यास भाववाचक नाम अर्थ म्हणतात. क्रिया सांगणारा शब्द म्हणजे काय? क्रिया सांगणारा शब्द म्हणजे क्रियापद होय. अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. मांजर झाडावर चढले. अधोरेखित शब्द वर हे शब्दयोगी अव्यय आहे. नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखविले जातात त्या विकारांना टिंबटिंब म्हणतात. नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकारांनी दाखविले जातात त्या विकारांना विभक्ती म्हणतात. पुढीलपैकी भाववाचक नामाचा पर्याय ओळखा. गोडवा हा भाववाचक नामाचा पर्याय आहे.
खालील शब्दापैकी विशेषनाम ओळखा. सचिन हा शब्द विशेषनाम आहे. चुकीचा पर्याय निवडा. आपण घरी जाऊ तृतीया पुरुषवाचक सर्वनाम हे चुकीचा पर्याय आहे. खालीलपैकी नाम ओळखा. वैभवी हे नाम आहे. खालीलपैकी क्रियाविशेषण अव्यय ओळखा. दिवसभर हा क्रियाविशेषण अव्यय आहे. मुलांनो, गोंगाट करू नका क्रियापदावरून कोणता बोध होतो? मुलांनो, गोंगाट करू नका या वाक्यातील क्रियापदावरून आज्ञाबोध होतो. शाब्बास हे खालीलपैकी कोणते अव्यय आहे? शाब्बास हे खालीलपैकी केवलप्रयोगी अव्यय आहे. आईने मला कडू औषध दिले. अधोरेखित शब्दाचा विशेषण प्रकार ओळखा. अधोरेखित शब्द कडू या शब्दाचा विशेषण प्रकार गुणविशेषण आहे. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. अधोरेखित शब्द ज्याची हे संबंधी प्रकारचे शब्द आहे. अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा. त्याची छी थू झाली. अधोरेखित शब्द छी थू हे अव्ययसाधित नाम आहे. लोकांनी आपण होऊन श्रमदान केले या वाक्यातील आपण या सर्वनामाचा प्रकार ओळखा. आपण या सर्वनामाचा प्रकार आत्मवाचक सर्वनाम आहे. झाड हे टिंबटिंब प्रकारचे शब्द आहे. झाड हे सामान्य नाम प्रकारचे शब्द आहे. मुलगा हे कोणते नाम आहे? मुलगा हे सामान्य नाम आहे. क्षणोक्षणी, सालोसाल, फिरून, पुन्हा पुन्हा हे कोणत्या क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार आहे? क्षणोक्षणी, सालोसाल, फिरून, पुन्हा पुन्हा हे आवृत्तिदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे.
पुढीलपैकी सामान्य नाम कोणते? नदी हे सामान्य नाम आहे. कोण काय करणार आहे माझे? या विधानातील कोण हे सर्वनाम कोणती भावना व्यक्त करणारे आहे? कोण काय करणार आहे माझे या वाक्यातील कोण हे सर्वनाम तुच्छता भावना व्यक्त करणारे आहे. खालीलपैकी कोणते संख्याविशेषणाचा उपप्रकार नाही? भाववाचक हा संख्याविशेषणाचा उपप्रकार नाही. मुलगा, खेळणी, नदी, शाळा हे खालीलपैकी कोणते नाम आहे? मुलगा, खेळणी, नदी, शाळा हे सर्व सामान्य नाम आहे. पुढील वाक्याच्या आरंभी उद्गारवाचक चिन्हाअगोदर कोणते केवलप्रयोगी अव्यय वापरावे? टिंबटिंब काय अवस्था झाली तुझी? अरे रे, काय अवस्था झाली तुझी? यंदा अधिक श्रावणमास आहे. या वाक्यातील यंदा या क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. यंदा या क्रियाविशेषणाचा प्रकार कालवाचक क्रियाविशेषण आहे. मी घरी पोचण्यापूर्वीच सांजवले. अधोरेखित शब्द कोणते क्रियापद आहे? सांजवले हे अधोरेखित शब्द भावकर्तृक क्रियापद आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.